दोन वेगवेगळ्या गाड्यांमधून आरोपी जे आहेत PSI गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ह्या दोघांना दोन वेगळ्या गाड्यांमधून आणण्यात आलेलं आहे. फलटणच्या डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात आता पुन्हा एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केल्यानंतर हा मॅटर अतिशय हाय व्होल्टेज झालेला होता, कारण याच्यामध्ये जो आरोपी होता तो PSI होता आणि तो फलटणमधलाच एका पोलीस ठाण्यातील अधिकारी होता. एका PSIने आपल्यावरती 4 वेळा रेप केला आणि प्रशांत बनकर हा जो त्या महिला डॉक्टरच्या घराचा मालक होता त्यानं आपला मानसिक छळ केला, शारीरिक छळ केला असा आरोप करून अशी सुसाईड नोट लिहून या महिला डॉक्टरने आत्महत्या केलेली होती. 8 दिवस पोलीस कोठडीमध्ये असताना पुन्हा एकदा त्यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये त्या दोन्ही आरोपींना वर्ग करण्यात आलेलं होतं. मात्र आत्ता पुन्हा एकदा याच्यामध्ये जी SIT स्थापन करण्यात आलेली आहे त्या SITनं पुन्हा या दोन्ही आरोपींची पोलीस कोठडी मागितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही बातमी तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती पाहताय. आता या दोनही आरोपींना परत कळंबा जेलमधून SITनं ताब्यात घेतलेलं आहे आणि आत्ताच कोर्टात या ठिकाणी आणण्याची तयारी सुरू झालेली आहे. ही दृश्य आपण बघू शकताय की या ठिकाणी फलटणचे DYSP जे आहेत विशाल खांबे हे या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. विशाल खांबे आणि त्याच्यानंतर जो SITची टीम आहे त्या SITच्या टीममधून ह्या दोन वेगवेगळ्या गाड्यांमधून आरोपी जे आहेत PSI गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ह्या दोघांना दोन वेगळ्या गाड्यांमधून आणण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची हा खूप मोठा वेगळा विषय आहे की दोन्ही आरोपींना एकत्र येऊ दिलं गेलेलं नाही. ह्याचं कारण काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण दोघांकडे वेगवेगळ्या चौकशा केल्या जाऊ शकतात आणि दोघांकडून वेगळी माहिती पुन्हा एकदा काय समोर आणायची आहे. SITनं कशासाठी कस्टडी मागितलेली आहे आपल्याला कोर्टामध्ये आता ह्या दोघांनाही हजर केलेलं आहे. आपण बघताय समोर की ही दृश्य. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सर्वांना माहिती आहे की ह्या मॅटरमध्ये प्रचंड हाय व्होल्टेज ड्रामा झालेला होता. राजकीय आरोप आणि प्रत्यारोप झालेले होते. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावरती या प्रकरणामध्ये आरोप झालेले होते. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की एकदा न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर बहुतेक केसमध्ये पुन्हा पोलीस कोठडी घेतली जात नाही. मात्र ह्या मॅटरमध्ये पुन्हा एकदा पोलीस कोठडी का घेतली हा मात्र आता थोड्याच वेळात आपल्याला समजेल की पोलिसांनी कोणकोणते ग्राउंड्स सांगितलेले आहेत कोर्टाला. काही अशी माहिती मिळाली आहे की पुन्हा एकदा ह्या दोघांची चौकशी करायची आहे म्हणून SITने त्यांचा पुन्हा एकदा ताबा मागितलेला आहे, SITची कस्टडी मागितलेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी हजर केलेला आहे. काही वेळातच यांना कोर्टासमोर उभा करून दोन्ही बाजूचे दावे प्रतिदावे होतील. आपल्याबरोबर आत्ता जे आरोपींचे वकील आहेत तेच देखील बोलतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं हे सगळं काय प्रकरण, पुन्हा एकदा आरोपींना पोलीस कस्टडी कशासाठी मागितलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला एक विषय असा आहे की दोन्ही आरोपींकडून त्यांचे लॅपटॉप, मोबाईल, पेनड्राईव्ह हे आरोपींकडून जप्त करण्यात आलेले होते आणि त्याचं तांत्रिक विश्लेषण फॉरेन्सिक लॅबमध्ये ज्या काही गोष्टी पाठवण्यात आलेल्या होत्या त्याच्यातून काय माहिती SITला समोर आली, त्याचे काही रिपोर्ट्स आलेत आणि त्याच्यातून पुन्हा एकदा SITला यांची कस्टडी का घ्यावी लागते हा मोठा संशोधनाचा भाग असणार आहे किंवा ह्याची उत्सुकता असणार आहे की ह्या दोघांकडून नेमकं काय झालंय, ह्या दोघांचं व्हॉट्सअप चॅट रिकवर झालंय का किंवा व्हिक्टीम आणि आरोपी जे आहेत यांचे व्हॉट्सअप चॅट रिकवर झालेत का आणि जर हे रिकवर झाले असतील तर त्याच्यातून काय समोर आलं हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे. त्याच्यामुळं आत्ता आपल्याबरोबर वकील जोडले जाणार आहेत, जे आरोपींचे वकील आहेत त्यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत. नेमकं हे सगळं काय घडलेलं आहे, पुन्हा एकदा आरोपींची पोलीस कोठडी का घेण्यात आली आहे. PSI गोपाल बदने यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट राहुल धायगुडे सर, ते आपल्याबरोबर आहेत. सर, काय पोलिसांनी पुन्हा एकदा आज PCR मागितलेला आहे, कोणत्या ग्राउंडवर PCR मागितलेला होता आणि तुम्ही देखील कोर्टामध्ये तुमची जोरदार बाजू मांडलेली आहे की हा या PCRची गरज नाही, नेमका कोणत्या ग्राउंडवर सरकार पक्षाने PCR मागितलेला?
सरकार पक्षाने आज न्यायालयामध्ये बडतर्फ पोलीस अधिकारी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर याला SITकडे तपास गेल्यामुळे पुन्हा तपासासाठी आवश्यकता आहे या कारणासाठी न्यायालयामध्ये हजर केलं होतं. आणि पोलीस कोठडी ही त्यांनी दोन मुख्य कारणं म्हणजे त्यांची दोन मुख्य कारणं होती. एक जो बलात्कार 4 वेळा केला असा जो आरोप आहे त्या आरोपाच्या पुष्ट्यार्थ त्यांना अधिक तपास करायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती. दुसरं जे त्यांचं ग्राउंड होतं पोलीस कोठडीसाठी की त्यांना जो डिजिटल एव्हिडन्स पोलिसांना प्राप्त झाला होता, व्हॉट्सअप चॅट, CDRs आणि फोनमध्ये असलेला जो काही डाटा आहे त्याचं विश्लेषण करून आरोपीकडे विचारपूस करून तपास करायचा आहे. या दोन मुख्य कारणासाठी सरकार पक्षाने पोलीस कोठडीची मागणी केली होती. तपासी अधिकारी आणि सरकार पक्षाने जोरदार युक्तिवाद केला यामध्ये आणि आम्ही सुद्धा त्या जी पोलीस कोठडीची मागणी केली त्या मागणीला तीव्र विरोध केला. कारण यामध्ये एक वस्तुस्थिती जर बघायला गेली तर 26 तारखेला गोपाल बदनेंना अटक करण्यात आली होती. 26 तारखेपासून 1 नोव्हेंबरपर्यंत ते पोलिसांच्या ताब्यात तपासासाठी होते आणि पहिल्या दिवसापासून 4 वेळा बलात्कार केला हे जे आरोप आहे त्या आरोपाचा तपास करण्यासाठी त्याची पोलीस कोठडी दिली होती आणि त्या तपासादरम्यान कुठलीही उकल झालेली नाही, तपासामध्ये कुठलाही प्रोग्रेस नाही आणि त्यामुळे त्याला पोलीस कोठडी द्यायची काही आवश्यकता नाही. कारण पहिला जो 26 तारखेचा रिमांड होता त्यामध्ये बलात्कार कुठे केला, किती तारखेला केला आणि कुठल्या ठिकाणी केला यासाठी मुख्यतः पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानंतर पुन्हा 30 तारखेला त्याला 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली. 5 दिवस ऑलरेडी त्या मुद्द्याचा तपास करण्यासाठी पोलिसांना संधी दिलेली होती. त्यानंतर पुन्हा 30 तारीख ते 1 तारीख या दरम्यान त्या त्या पुष्ट्यावर तपास करण्यासाठी त्यांना संधी दिल्यामुळं आम्ही न्यायालयाला ठासून असं मांडलं की हा आरोप जो आहे तो त्याच्यावर तो खोटा केलेला आहे आणि तसं काय घडलेलं नसल्यामुळं तपासामध्ये काय निष्पन्न झालेलं नाही आणि त्याच कारणासाठी पुन्हा पुन्हा पोलीस कोठडी देणं हे कायद्याच्या चाकोरी बाहेर जाईल, त्यामुळे आम्ही त्याला विरोध केला. दुसरी त्यांची जी मागणी होती की त्या व्हॉट्सअप चॅट किंवा CDR मोबाईलमध्ये काय आहे का त्याचं विश्लेषण करून अधिक तपास करायचा आहे आणि त्याच्या तपासासाठी आरोपीला 30 तारखेपासून पुढे 1 तारखेपर्यंत म्हणजे 3 दिवस पोलीस कोठडी दिली होती. आणि या केसमध्ये आपण जर बघितलं तर पीडिता जी डॉक्टर महिला आहे त्यांचा मोबाईल हा 23 तारखेलाच पोलिसांच्या ताब्यात आहे आणि व्हॉट्सअप चॅट जे आहे, जे काही व्हॉट्सअप चॅट आहे त्या मोबाईलमध्ये पण आहे. त्या मोबाईलमधलं जे व्हॉट्सअप चॅट आहे किंवा त्यांनी जे रिकवर केलेलं आहे ते डॉक्युमेंट हे व्हॉट्सअप ॲपकडून मिळणार आहे, ते आरोपीच्या कस्टडीत नाही. CDR सुद्धा जो मोबाईल कंपन्यांकडून मिळणार आहे तो आरोपीच्या कस्टडीत नाही आणि गेली 8 दिवस त्याचा तपास ज्या पोलीस कोठडीच्या दरम्यान तपास झालेला आहे आणि त्याच कारणासाठी न्यायालयाचे आधीचे जे आदेश बघितले तर मग त्याच कारणासाठी पोलीस कोठडी दिलेली आहे. त्यामुळे पुढील या त्याच कारणासाठी पुढे आणि तपासासाठी पोलीस कस्टडी देणं हे आरोपीच्या ज्या राज्यघटनेने घालून दिलेले अधिकार आहेत त्याचे पायमल्ली होईल आणि आरोपीवर अन्याय होईल असा आम्ही युक्तिवाद केला. आता न्यायालयामध्ये जर या केसचं जर बघितलं तर रेप केल्याबाबतचा कुठलाही एव्हिडन्स आज अखेरपर्यंत पोलिसांकडे नाही आणि आत्महत्येस प्रवृत्त केलं गोपाल बदनेनं याबद्दल पण नाही. फक्त मॅटर सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यावर राजकीय हस्तक्षेप आहे, त्यामुळे ह्या आरोपीला पुन्हा एकदा मी म्हणेल या केसमध्ये गुंतवलं जात आहे आणि त्याच्याविरुद्ध कुठलाही असा एव्हिडन्स आजपर्यंत आला नाही. बाकीच्या गोष्टी ज्या तपासातल्या आहेत त्याबद्दल मी काही या स्टेजला तरी अजून काही बोलत नाही. बाकीच्या गोष्टी तपासादरम्यान आपल्याला पुढे चार्जशीट येईल किंवा तपासात निष्पन्न होतीलच.
ती या स्टेजला तरी आरोपीला PC देण्या इतपत काय कुठलं कारण नाही असं आम्ही न्यायालयासमोर.
या सगळ्या केसमध्ये तुम्हाला असं वाटतंय की राजकीय वातावरण खूप तापलेलं होतं, त्याच्यानंतर SIT स्थापन झाली, राजकीय इन्फ्लुअन्स झाल्यामुळं तुम्हाला असं वाटतंय का की ह्या केसमध्ये वेगळ्या पद्धतीने काही गोष्टी घडतात?
हां, आता आपण जर बघितलं तर तपास जो आहे तो पूर्ण झालेला होता आणि पोलिसांनीच न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. न्यायालयीन कोठडीची मागणी करताना त्यांनी त्यांचा जो पोलीस कोठडीचा हक्क राखून ठेवलेला होता आणि त्यांनी त्यांना जी पोलीस कोठडी दिली होती 30 तारखेला 1 तारखेपर्यंत, ती त्या मोबाईलचा विश्लेषण करण्यासाठी, व्हॉट्सॲपचा चॅटचं विश्लेषण करण्यासाठी आणि CDRचं विश्लेषण करण्यासाठीच दिली होती आणि त्याच कारणासाठी परत ते PC मागतायत. ऑलरेडी तो विषय पूर्ण त्याची उकल झाली होती, त्याबद्दल तपास झाला होता. फक्त आता राजकीय दबाव आल्यानंतर याच्यामध्ये SIT स्थापन केली गेली आणि SIT स्थापन करून केल्या गेल्यामुळं पुन्हा एकदा काही गरज नसतानाही आरोपीला पोलीस कोठडीसाठी त्यांनी हजर केलेलं आहे आणि तपास या केसचा पूर्ण झालेला आहे, फक्त चार्जशीट दाखल करण्याची फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. मध्ये जर बघितलं केवळ ह्या जो आरोपाचं जर बघितलं आरोपी विरुद्ध कुठलाही असा सबळ पुरावा नाही आहे. तर तपासात काय दिसेल तर दिसेल, बघूया.
तर हे होते ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी PSI गोपाल बदने यांची बाजू मांडलेली आहे कोर्टामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की याच्यामध्ये जो आरोपीचा फिजिकली तपास करायचा होता तो पोलिसांनी 8 दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये केलेला होता. त्याच्यानंतर SIT स्थापन झाली आणि पुन्हा एकदा PCRमध्ये घेण्याची विनंती आता कोर्टाला पोलिसांनी केलेली आहे SITमध्ये. आता याच्यामध्ये जे तिघा म्हणजे तीनही व्हिक्टीम आणि त्याच्याबरोबर दोन्ही आरोपींच्याकडून जे लॅपटॉप असेल, पेनड्राईव्ह असेल, मोबाईल असेल हे जप्त केलेले होते आणि त्याच्यातले व्हॉट्सअप चॅट रिकवर होऊन पोलिसांना काही नवीन माहिती मिळालेली आहे का, त्याच्यामुळंच पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. परंतु आत्ताच जी कोर्टातून माहिती मिळते आहे त्याच्यानुसार या दोन्ही आरोपींना <clears throat> 3 दिवसात पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं आता या पोलीस कोठडीच्या कालावधीमध्ये नेमका काय तपासात पुढे येतो हे आपल्याला पाहावं लागणार आहे.